प्रचलितनुसार टप्पा वाढ या संदर्भात पाठपुरावा करण्यात आलेला आहे. शिक्षक समन्वय संघातर्फे दिनांक 7 जुलै 2024 रोजी एक निवेदन शिक्षक आमदार विक्रम काळे यांना देण्यात आलेला आहे. या निवेदनामध्ये विषय घेण्यात आलेला होता, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा कॉलेजमधील शिक्षक व शिक्षकांना प्रचलित नियमानुसार याच अधिवेशनात निर्णय करून घेण्याबाबत. या निवेदनामध्ये सांगण्यात आलेलं आहे की सध्या विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन चालू आहे, तर याच अधिवेशनात महाराष्ट्रातील 6,500 प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकांना प्रचलित नियमानुसार वाढीव टप्प्याचा निर्णय करून घ्यावा, अन्यथा या अधिवेशनात निर्णय न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र आंदोलन तसेच बीड येथे श्री भाऊसाहेब नागरगोजे व धाराशिव येथे श्री भाऊसाहेब खिचडे सर हे 65,000 शिक्षकांसाठी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत. तसेच महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात शिक्षक समन्वय संघाचे प्रतिनिधी दिनांक 15 जुलै 2024 वार सोमवार आमरण उपोषण करतील. तरी आपण हा प्रश्न विधान परिषदेमध्ये उपस्थित करून महाराष्ट्रातील 65,000 शिक्षकांना न्याय द्यावा ही नम्र विनंती भाऊसाहेब खिचडे धाराशिव व श्री नागरगोजे सर बीड यांच्या या निवेदनावरती, या दोन्ही शिक्षकांच्या या निवेदनावरती स्वाक्षरी आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये जर शिक्षकांचा प्रचलित नियमानुसार निर्णय झाला नाही तर मात्र धाराशिव आणि बीड येथे शिक्षक आमरण उपोषणाला 15 जुलैपासून बसणार आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा जवळपास 65,000 शिक्षकांकरिता शिक्षक समन्वय संघाचे प्रतिनिधी हे 15 जुलै 2024 सोमवारपासून आमरण उपोषण करणार आहेत. त्याच्यामुळे आता या अधिवेशनामध्ये निर्णय होणार का की होणार नाही, निर्णय झाला तर त्याचं शिक्षक समन्वय संघातर्फे महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित जे 65,000 शिक्षक आहे यांच्यातर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री, शिक्षणमंत्री यांचं या निर्णयाचं स्वागतच केलं जाईल. परंतु जर हा निर्णय या अधिवेशनामध्ये जर झाला नाही तर मात्र 15 जुलै 2024 पासून महाराष्ट्रातील शिक्षक हे तीव्र आंदोलन करणार आहे आणि त्याची सुरुवात आता धाराशिव आणि बीड येथून ही ठिणगी पडलेली आहे. 15 जून 2024 पासून आमरण उपोषणाचं निवेदन शिक्षक आमदार विक्रम काळे यांना देण्यात आलेलं आहे. शिक्षक समन्वय संघातर्फे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शिक्षक समन्वय संघातील जे दोन शिक्षक आहे, भाऊसाहेब खिचडे सर की जे धाराशिव येथून आहे आणि श्री नागरगोजे बाळासाहेब सर हे बीड जिल्ह्यातून आहे. तर निश्चितच या ठिकाणावरून आता ही सुरुवात जी आहे ती म्हणावी लागणार आहे. आता याची जी धग आहे ती कुठपर्यंत जाऊन थांबते की महाराष्ट्रातील जे आता सरकार आहे, शासन आहे, ते शिक्षकांकरिता निर्णय घेणार आहे की घेणार नाही याचं सर्व उलगडा येत्या काळामध्ये होईल. त्याच्या देखील महत्त्वपूर्ण अपडेट आल्यानंतर त्या आपण पुढे बघणार आहोत.